नमस्कार मित्रांनो, मी आहे आचरण. मित्र, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता निघालेलो आहे ते म्हणजे घरी जायला. तर आज एक महिन्यानंतर घरी चाललो आहे. तर बसलो आहे रिक्षामध्ये. आता रिक्षामधून आलो स्टेशनला, तिकीट वगैरे काढलं. आता ट्रेन यायची वाट बघू, बघूया आजचा प्रवास कसा होतोय तो. कारण घरी जायची घाई लागलेली असल्यामुळे काय समजत नाही. आणि घरी आज दीदी वगैरे येणार आहे, तर बघू कसं काय ते. आता इथून पण लवकर निघालो आहे आणि आपली ट्रेन पण आलेली आहे. ट्रेनला बसू आणि डायरेक्ट जाऊ थेट लोणावळ्याला. लोणावळ्यात गेल्यानंतर गाडी भेटते की नाही कसं काय समजतच नाही तो, कारण लोणावळ्यातून कधी वेळेवर गाडी नसते. आलो लोणावळा स्टेशनला आणि आता चाललो आहे तर म्हणजे बस स्टँडला. तर मित्रांनो, बस स्टँडला आलो आहे, गाडीची वाट तर खूप बघितली, अजून तरी काही गाडी आले नाही. तोपर्यंत बसतोय इकडे तिकडेच. आणि नंतर मित्रांनो एक एक दीड तासानंतर गाडी भेटली. मग गाडीला बसलो. गाडीला पण गर्दी खूप होती, पूर्ण उभं राहूनच चाललो स्टँडिंग. उभं राहून नंतर आलो तर म्हणजे अलिबागला. आणि मित्रांनो, पेनपर्यंत मी उभाच राहिलो. अलिबागला पोहोचलो आणि अलिबागचं सुंदर वातावरण घेतलं मस्तपैकी. पावसाचं वातावरण झालं होतं. लगेचच इथं ज्यूस प्यायला आलं तर एक छोटी बेबी होती, मी ज्यूस घेतला आणि ती पण मस्तपैकी बघा ज्यूस पिते. छोटासाच कप आहे तिच्यासाठी दुकानदाराने ठेवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण कधीतरी अलिबागमध्ये आलात तर तिथं असं सरस नक्की प्या. तर चाललेच म्हणजे आपला भाव भेटला आयुष, त्याच्या गाडीवर आलो आणि पटकन आलो घरात.
मस्त काठी ठेवतेस.
बघतोय घरात काय चाललेलं. पहिलंच भाच्यानी काठी आडवी टाकलेली, तर तुला बोलतो पाडते. आणि मी पण तेवढा शाना, तर भाच्या काठी घेऊन मला मारायला म्हणलं मार.
हिंड.
अरे खायला का आणलंस?
ये चल या लवकर लवकर ये.
मी काय ना आणलंय खायला. म्हणलं मामा झालाय भिकारी. इकडून बघतोय तर आपला पिंटू शेट. पिंटू शेटला लगेच एक आवाज दिल्यावर लगेच झाला हजेर. ते काय बोलता माझ्यासाठी आणलंस? मी बोललो अरे बाबा तुझ्यासाठी कायच नाही आणलंय, सॉरी. बोलते तू बोलतो असाच करतात, बोलतं का हाणसच नाही मला. बोलतो बाबा सॉरी, हाणतो तुला, टेन्शन नको घेऊ.
चल ये.
त्याला बोललो जम्प करतो तर आज काय नाही करणार, जम्प नाही काय काय नाही. तू बोलतो शिव्या खा बोलतो आज फक्त माझ्या बोलतो. मग काय लगेचच निघालो, त्यासोबत मस्ती केल्यानंतर लगेचच हातपाय वगैरे धुतलं. आणि आज मित्रांनो आहे ती म्हणजे गावात पालखी, तर तिकडं चाललं.
बाबू चल
आज उत्सव आहे आपल्या गावदेवीचा.
मी घरी
तर मित्रांनो ओंकारेश्वरचं मंदिर आणि तिकडे जो दिसतोय तो गावदेवीचा.
ते मोठा आहे. अरे एवढं पहिला पण पाहिजे.
तर पहिलं ओंकारेश्वर मंदिरात जाऊन पाया वगैरे पडून घेऊ. ओंकारेश्वरच्या मंदिरात आलो आणि ते पाय वगैरे पडला मस्त. आपल्या इथे शंकराची पिंडी आहे. तुम्ही इथला पण आपण पालखीला तुम्ही हा व्ह्यू बघितला असाल. तर आता हे मित्रांनो दिसतंय हे आपलंच शेत आहे, आपल्या माम मामाच्या आईचं. बघू शकता तुम्ही किती मोठं आहे ते.
तुम्ही हाव काय बोली मग.
तर पाय वगैरे पडला तिथून शेत वगैरे दाखवून नंतर आलो इथं. हा भेटला मामाचा मुलगा, बघूया काय बोलतो.
तुझी बायको आलती घरा.
कोण तू? कोण तू आहेस?
तुझा भाऊ
कोण तू? नाव काय तुझं?
रुद्र.
कुठं हरवलास?
मी इकडेच राहतो, मला माहिती आहे रस्ते.
कुठं? मी नवीन आलोय ह्या इथं.
कमी फेक.
मी नवीन आलोय.
कमी फेक आता.
खरंच. मी कोण?
चायना.
गजब बेइज्जती है।
नाही, नवीन आलोय हो.
हर्षराज आहेस तू, हर्षराज.
खरंच नवीन आलोय. याला विचार, मी आला पण नाही ओळखत. मम्मी कुठं आहे?
मम्मी घरी आहे.
आणि प्राप्ती?
ती पण.
आणि पप्पा?
पप्पा पण घरी.
मग तू कशाला आलास इकडे?
आई सोबत आले.
हा काय जेवलास का?
नाही, घरी जेवलेलो मी.
मग व्हिडिओ बघतास माझ्या?
नाही बघत.
का
फोन नाही भेटत.
पप्पा देत नाही?
पप्पा कामाला.
अभ्यास करतेस की नाही?
करतो.
किती?
तुझ्यापेक्षा जास्ती.
मग माझा अभ्यास करायचं वय गेले, माझ्यापेक्षा जास्तच करशील ना.
जराशी मामाच्या मुलासोबत मस्ती केली आणि पोचलो देवलामध्ये. देवलामध्ये बायकांचीच लाईन जाम होती ओटी भरायला आणि बायका काय जागा देत नव्हत्या बाहेर पडायला. तोपर्यंत बोललो बाहेर झूम मारून आपल्या देवीचा व्हिडिओ काढूया. तर मित्रांनो अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलं, तुम्ही बघू शकता. तर देऊन काढून झाल्यानंतर मग देवीची सर्व ओटी वगैरे भरतात, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भरतात ओटी वगैरे, हार वगैरे लावून. आणि सुंदर देवीचं आपलं समोर दिसतंय. आणि नंतर जेवण पाया पडून झाल्यानंतर बघतोय ते इकडे जेवणाची रांग लावली होती. सर्व पोरं वगैरे जेवण झाले होते आणि हे दोन जेवणे वाढत होते. बोललो मी पण जाऊन बसतो, बोललो मला पण लागले ताणून भूक. आलो आणि बसलो.
जेवण वगैरे झाल्यानंतर आपण देवळाला बाय बाय बोललो आणि निघालो घरी. घरी आलो तर ह्या दोघी जणी ताणून झोपलेल्या आणि आपला पिंटू शर्ट पण होता. बोललो बोललो कॉफी घेत नव्हता घेत. तर मित्रांनो, संध्याकाळचं क्लायमेट एकदम भारी होता आणि पाऊस पडत होता, त्यामध्ये मस्तपैकी आईला बोललो गरम गरम पाणीवर क्रिकेट खेळून आलेलो. तर आंघोळ करायला घेते आणि तर भाचा बोलते मी पण आंघोळीला येते मामा. बोललो ठीक आहे ये, तुझ्या आता तुला आंघोळच चांगली करतो बोललो. घास घुस घास घुस घासला आणि ते बोलतं भारी वाटतं. आणि मित्रांनो, पावसाचा क्लायमेट एकदम खतरनाक आणि क्लायमेटच भारी झाला होता, त्यामुळं आंघोळ करायला पण मजा येत होती गरम गरम पाण्यात. आणि मग नंतर घेतली बालदी डोक्यावरून आणि बोललो हे बघ ही ट्रिक बघ कशी वाटते भाच्याला बोललो. भाचा बोलते मी पण घरी गेल्यावर बोलतो करतो. म्हणलं कर, पण बालदी डोक्यावर घालून घेऊ नको. ते नाही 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 घे बोलतो मी करणार बोलते. म्हणलं ठीक आहे कर. मग काय भाच्यात मामा भाच्याचं काही प्रेम एक अलगच असतं. मग आंघोळ बिंघोळ झाली, कपडे बिपडे घातले आणि इकडे बघतो तर इकडे पनीर करायला घेतलं होतं. बोलते आज पाऊस पाऊस पडतो म्हणून गरम गरम काहीतरी पनीर बनवूया. पनीर बनवायला घेतलं आणि आपल्या इकडे बाहेर मित्र आले होते. तर मी काय कसे मित्र येतातच आपल्या घरी.
काही जणी नऊशे रुपये नाही दिले.
एक मैत्रीचं नातं आमचं वेगळंच आहे. आणि आणि मित्रांनो, माझे नऊशे रुपये दिले नव्हते म्हणून आज मी राग आलो त्याच्यावर फुल. तर ते राग साईडला ठेवून पोचलो गावात. आम्ही पॉपकॉर्न केलेले, पॉपकॉर्न आणले आणि आलो घरी. बघते तर डायरेक्ट जेवणाचं ताट पुढे चढवली, जेवायला बसलो. आणि आज मस्तपैकी होतं ते म्हणजे मटर पनीर. आणि दिदी सगळ्यांना जेवायला बोलवते, तर सगळे जेवायला घ्या पण जास्त खाऊ नका.
सगळे नको येऊ, पोटात बिटात आमचे.
तर इकडे आईने पण बसली पनीरवर ताव मारून, मी पण ताव मारला, पण लगेच ताव मारला मारला गेलो झोपायला. बा भाच्यानी घेतला मोबाईल आणि ब्लॉग हे त्यानेच करून टाकला.
जेवलो आणि आज झोपतो आता.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
सांगा जरा.